मित्रांनो, वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीनंतर दिवाळीच्या दिवसांमधला एक महत्त्वाचा दिवस धनत्रयोदशी, ज्याला धनतेरस असे देखील म्हटले जाते. अश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी येणारा हा दिवस देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. मित्रांनो, धनत्रयोदशी संदर्भात अनेक दंतकथा सांगितल्या जातात. असुरांसोबत ज्यावेळी इंद्रदेवांनी महर्षी दुर्वास यांचा शाप निवारणासाठी समुद्रमंथन केले, त्यावेळी या समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आला. म्हणून या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. याला धन्वंतरी जयंती असेही म्हटले जाते. तसेच या सणाची लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या संदर्भात देखील एक कथा सांगितली जाते. ती अशी की एकदा भगवान विष्णू मृत्युलोकी जात होते. त्यावेळी लक्ष्मींनी त्यांच्यासोबत जाण्याचा आग्रह केला. त्यांनी लक्ष्मीला मी सांगीन तसे वागशील तरच मी तुला घेऊन जाईन असे सांगितले. त्यावेळी माता लक्ष्मी तयार झाली आणि दोघे भूमंडलावर पोहोचले. भगवान विष्णू यांनी यापुढे तू आता मी परत येईपर्यंत येऊ नकोस असे लक्ष्मी यांना सांगितले आणि ते दक्षिण दिशेकडे जाऊ लागले. लक्ष्मींनी विष्णू यांना दिलेला शब्द मोडला. त्यांचा पाठलाग करता करता त्या एका शेतात पोचल्या. तेथील पिवळ्या फुलांनी त्यांचे मन मोहित केले. त्यांनी त्यांचा शृंगार केला. त्यानंतर त्या ऊसाच्या शेतात पोचल्या. तेथे ऊस तोडून त्यांनी खाल्ला. भगवान विष्णू परत येत असताना त्यांना लक्ष्मी शेतात दिसल्या. शेतातल्या शेतकऱ्यांच्या मेहनतीची कमाई तोडून खाताना पाहिल्यामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांनी लक्ष्मी मातेला श्राप देत ते क्षीरसागरात निघून गेले. बारा वर्षाचा शेतकऱ्याकडे राहण्याचा हा श्राप होता. त्यामुळे लक्ष्मी आता शेतकऱ्याकडे राहू लागली. लक्ष्मी मातेच्या वास्तव्यामुळे त्याच्या घरात सुखसमाधान, पैसा अडका, संपत्ती सगळे काही आले. बारा वर्षानंतर जेव्हा लक्ष्मी मातेला घेण्यासाठी भगवान विष्णू आले, त्यावेळी शेतकरी लक्ष्मी मातेला जाऊ देत नव्हता. त्यावेळी त्यांनी लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी कधीच थांबू शकत नाही असे सांगितले. पण तरी देखील शेतकरी लक्ष्मी मातेला सोडत नव्हता. अखेर लक्ष्मीने शेतकऱ्याला उद्या तेरसचा दिवस आहे, उद्या घर स्वच्छ कर, रात्रीच्या वेळी तुपाचा दिवा लाव, रात्रीच्या वेळी तुपाचा दिवा लाव, एका तांब्याच्या भांड्यात पैसे ठेवून तो त्याची पूजा कर. तुला मी त्यावेळी दिसणार नाही, पण माझ्या पूजेमुळे तुझ्या घरात अखंड संपत्ती राहील. त्या दिवसापासून धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. वर्षभर कोणतेही आर्थिक संकट येऊ नये, घरात पैसा अडका असावा यासाठी ही पूजा केली जाते.
मित्रांनो, अनेक जण या दिवशी सोने खरेदी करतात. एखादी मौल्यवान वस्तू खरेदी करून या सणाचा आनंद द्विगुणित केला जातो. दरम्यान या आनंदाच्या उत्साहाच्या काळातही आरोग्य संकट दूर ठेवण्यासाठी दीपदान केले जाते. मित्रांनो, प्राणहरण करण्याचे काम यमराजाकडे आहे. मृत्यू कोणालाच चुकला नाही आणि चुकवता येत नाही. पण अकाली किंवा अपघाताने मृत्यू कोणालाच येऊ नये याकरिता धनत्रयोदशीस यमधर्माच्या उद्देशाने कणकेच्या तेलाचा दिवा करून तो घराच्या बाहेरच्या बाजूस दक्षिणेला तोंड करून सायंकाळी लावावा. एरवी दिव्याचे तोंड दक्षिणेस कधीही नसते. केवळ या दिवशी तेवढे दिव्याचे तोंड दक्षिणेस करून ठेवावे. या दिवशी यमदीपदान हे व्रत आणि यमाचीही पूजा केली जाते. हा दिवा कणकेचा करून ठेवला जातो. गंध, पुष्प आणि अक्षतांनी त्याची पूजा केली जाते. प्राचीन कथेप्रमाणे हेम नावाचा राजा होता. त्याला मुलगा झाला. मुलाची कुंडली तयार केली तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की मुलाचा मृत्यू लग्नानंतर बरोबर चार दिवसांनी होईल. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटले आणि त्याने राजपुत्राला अशा ठिकाणी पाठवले जिथे त्याला एकही मुलगी दिसणार नाही. पण एकदा एक राजकन्या तिथून निघाली आणि दोघेही एकमेकांना पाहून मोहित झाले आणि त्यांनी गंधर्व विवाह केले. लग्नानंतर नेमके तेच झाले. चार दिवसांनी यमदूत त्या राजपुत्राचा जीव घ्यायला आला. जेव्हा यमदूत त्याला घेऊन जात होते तेव्हा त्याच्या पत्नीने खूप आक्रोश केला, पण यमदूतांना त्यांचे काम करावे लागले. नवविवाहित वधूचा विलाप ऐकून यमदूतांनी यमराजांना विनंती केली.
अशा प्रकारे अकाली मृत्यू येऊ नये म्हणून काय करावे असा प्रश्न यमदूतांनी यमराजाला केला. त्यावेळी अश्विन कृष्ण त्रयोदशीपासून पाच दिवस सूर्यास्तानंतर जो कोणी दीपोत्सव करील त्याला अकाली मृत्यू येणार नाही असे यमराजाने त्यांना सांगितले. त्याप्रमाणे सर्व लोक हा दीपोत्सव करू लागले असे पुराणात सांगितले आहे. दीपोत्सवात आनंदाची उत्साहाची लयलूट असली तरी त्याचे मूळ कारण अपमृत्यूपासून सुटका व्हावी असे आहे. कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये अशा उदात्त विचाराने सुरू झालेल्या दिवाळी या सणाच्या प्रारंभी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी जयंतीची सांगड घातली जाते. धार्मिक आचरणातून आपण अकाली मृत्यू टाळावा म्हणून दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावावे. धर्म आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी धनत्रयोदशीच्या निमित्ताने एकत्र आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.